निखिल शेठ, आता मुंबईला मनोजदादा जरांगे पाटलांनी आंदोलन पुकारलंय आणि बऱ्याचपैकी मराठा समाज साथ देतो, पण शासन काय त्याला म्हणावं असं घेत नाही. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शिर्के साहेब नमस्कार. शिर्के साहेब, आम्ही त्या दिवशी 29 तारखेला मुंबईला गेलो होतो.
बरोबर आहे.
त्यावेळेस आम्ही तिथली भीषणता बघितली. सरकारने आमची तिथं जी गैरसोय केली, पण तरीही मराठे असे आहेत की तिथून हलणार नाहीत.
बरोबर आहे.
त्यासाठी बारामतीकर, पंधारकर जोपर्यंत तिथं आरक्षणासाठी जो लढा चालू आहे मनोज जरांगेंचा, योद्ध्यांचा, त्याच्यासाठी आम्ही इथून एक घर एक शिदोरी असा उपक्रम राबवला आहे. परंतु तिथं आता शिदोरी भरपूर जमा झाली, त्यामुळं आता आम्ही ड्रायफ्रुट्स म्हणा किंवा फरसाणा म्हणा, कोण बिस्किट देते, त्या जोपर्यंत लढा चालू आहे तोपर्यंत आम्ही 100% तिथं आम्ही त्यांना जे काही लागते, पाणी म्हणा, फरसाण म्हणा, चिवडा म्हणा, हे आम्ही तिथं 100% पुरवणार आहे.
नाही नाही आता
तुम्ही किती गैरसोय करा, सरकारला सांगतोय मी, तुम्ही आमची किती गैरसोय करा, आम्ही त्या ठिकाणी बारामतीकर, पंधारकर आम्ही सगळं तिथं तुम्हाला पोच करणार. त्याबद्दल आमची ती मात्रही शंका नाही.
नाही नाही आता जे महाराष्ट्र शासनाने तिथं ज्या प्रमाणात अगोदर ज्यावेळेस आरक्षण होणार त्यावेळेस पुरतं सांगितल्याच्या नंतर त्यांनी सोय करणं गरजेचं होतं.
हो, 100% त्यांनी सोय करणं गरजेचं होतं. परंतु सरकारने मुद्दाम म्हणून त्या ठिकाणी आम्ही रात्री गेल्यानंतर जरांगे पाटलांनी तिथं अक्षरशः लाईटची सुद्धा सोय नव्हती, पण आमच्या जरांगे पाटलांनी त्यांना सांगितलं आम्ही ह्या ठिकाणी फ्लड लावू आणि ते फ्लड तुमच्या नगरपालिकेला आम्ही तिथंच भेट देऊन येऊ, इतकी दानत आमच्यात आहे. आणि आम्ही नुसत्या मराठ्यांनाच नाही तर मुंबईकरांना सुद्धा तिथले आम्ही सगळं अन्न पुरवू, एवढी आमची दानत आहे.
तुम्ही असं म्हणताय तिथं सोय नाही, तिथली प्रशासन म्हणतंय की आम्ही सगळ्या सोय केल्यात, मूळ परिस्थिती काय आहे?
अहो, आम्ही ज्या दिवशी पहिल्या दिवशी गेलतो त्या दिवशी तिथली भीषणता आम्ही स्वतः वैयक्तिक बघितली. त्यामुळं मराठे इतके पेटले आहेत महाराष्ट्रातले की अख्ख्या महाराष्ट्रातनं भरपूर तिथं अन्नधान्य असेल, कोण ड्रायफ्रूट देते, कोण फरसाण देते, भाकरी देते, ज्या त्या परीने मराठा त्या ठिकाणी सगळं काही पोचवण्याचं काम करत आहे.
नाही, आता ही जी तुम्ही गोळा केलंय.
त्यामुळे तिथं काही कमी पडणार नाही.
तुम्ही जी गोळा करून जी पुरवठा करताय ती वैयक्तिक पर्सनल कोणी करताय का तुम्ही सहभाग
पर्सनल कुणीही करत नाही, सगळे मराठी एक होऊन, मराठी एक लाख एक एक मराठा एक मराठा लाख मराठी असं म्हणतात, त्या पद्धतीनं हे सगळं चाललेलं आहे.
एकत्र येऊन समोर परवा बी तुम्ही मुंबईला गेलता, शासनाचं जी म्हणजे शासनाच्या तिकडून जी समोर दिसतं ती त्यांनी अगदी इझीमध्ये घेतले गेले का दिसतंय.
एकत्र येऊन सगळं चाललेलं आहे. कुणीही वैयक्तिक करत नाही.
तुम्हाला काय वाटतं ती पुढून काय झालं, रिप्लाय काय देतील?
मराठ्यांना आरक्षणासाठी सरकारने पूर्ण मदत करावी. मराठ्यांचं आरक्षण स्वतःच्या हक्कासाठी त्या आपल्या ह्या सरळ मार्गाने, ते काय कुणाला त्रास देणार नाही. मराठ्यांनी 58 मोर्चे काढलेले आहेत शांततेत. मराठी शिस्तीला शिस्तप्रिय आहेत, कधी वेडवाकडं वागणार नाहीत. त्यांच्या ते हक्कासाठी लढतायत, इतर कोणालाही त्यांचं म्हणणं नाही की कमी करून द्या की काय, आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला द्या. त्या मागणीसाठी मराठी ठाम आहेत, त्यांना ते द्यावं अशी आमची सरकारला विनंती.
प्रत्येक मंत्री आता वेगवेगळे स्टेटमेंट द्यायला लागले, कोणी म्हणतंय की गरज नाही, कोणी म्हणतंय हे करा, मग खरं काय? मग बाहेरचे लोक जी करतात तर तुमच्यातलंच रिप्लाय असायचं की कोण म्हणतंय आम्हाला गरज नाही, कोण म्हणतंय EWS आहे, कोण म्हणतंय ही आहे. नक्की परिस्थिती काय आहे? मग तुम्ही एक मराठा म्हणून काय सांगता?
मराठ्यांना शिक्षणात आणि नोकरीत मराठ्यांच्या मुलांना गरज आहे.
तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात बघता आणि तुम्ही ते अनुभवलंय का?
हो.
हो, नमस्ते. गेले साधारणतः 2-3 दिवस झालं मुंबईमध्ये आरक्षण चालू आहे. तुम्ही त्या आरक्षणाकडे कसं बघताय व आरक्षणाच्या बाबतीत शासनाची भूमिका जनरल जी असते ती एकदम इझी घेतल्या दिसती या.
नमस्ते, मी मराठा बोलतोय. अशी परिस्थिती मराठ्यांची की आरक्षण तर मिळालंच पाहिजे, पण जी वागणूक देतात मुंबईत गेल्यावर दुकानं बंद करणे किंवा खाण्याच्या बाबतीत टाळणे. तुम्ही देवाचं एवढं सांगता लालबागचं, काय होत्या लालबागचं कौतुक सांगतात. अशी ऑर्डर देण्यात आली त्यांना की तिथलं खाणं बंद केलं. म्हणजे एवढा भिकारी का मराठा समाज, एवढं त्यांना फार म्हणजे एवढं ही केलं का? आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरक्षणाची फार गरज आहे मराठ्यांना. एवढी गरज आहे मराठ्यांना गरज की शैक्षणिक झालं, अहो अक्षरशः आता माझी मुलं शिकतात, बाकी आदर समाजाला तुम्ही ही आरक्षणाचं किती लाभ आहे, किती पटीने भरावं लागतात पैसे, लाखो रुपये भरावं लागतात आम्हाला. आणि 14 आणि 15 हजारात त्यांची मुलं शिकतात. MPSCच्या बाबतीत बी तसंच आहे. इतकं मराठी समाजाची बेकारी झाली की अक्षरशः आता म्हणजे नाही ती विचार येतात तरुण पिढीच्या डोक्यात. आणि मराठा इतका समंजस आणि इतका संयमी, म्हणजे खरोखर सांगतो तुम्हाला, म्हणजे देशाने पाहिले, जगाने पाहिले, मराठ्याचे मोर्चे आजपर्यंत निघालेत, ऐतिहासिक मोर्चे झालेत, शांततेत झालेत, कधी ऊन वारा पाऊस असू द्या, कधी असं संयम ढळून दिला नाही मराठी समाजाने कधीच. पण तुम्ही त्यांची एवढं परीक्षा बघता, त्यांचं एवढं हे करता. अरे राजकारण गेलं तिकडं चुलीत, पण मराठी समाजाचे बी काय आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी तरी थोडंसं हे करावं. अहो किती किती पैकी किती खासदार मराठीच आहेत? हां, काय करता तुम्ही? बांगडे भरा ना.
थोड्या वेळापूर्वी
मतापुरतं नसते येता का मराठ्यांपशी?
नाही नाही, थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मला काय फक्त मराठा समाजाने, मला सगळ्या समाजांचा विचार करायचा आहे.
अहो सगळ्या समाजाचा विचार करा तुम्ही, पण मराठी समाजाने सगळ्याचा विचार करायला ठरवलं ना, तुमचं जगणं मुश्किल होईल. पण एवढं छत्रपतींनी आम्हाला असं नाही शिकवलं, स्वतःसाठी सेल्फिश नाही जगावं शिकवलं आम्हाला. आम्ही दुसऱ्यांसाठी जगणारे आहोत मराठी. इतर समाज कुठलाही समाज असो, कधी आम्ही असं परक मानलं नाही कोणाला. सगळे हिंदू म्हणून आम्ही जगतो महाराष्ट्रात, हिंदू मुसलमान सगळे आम्ही एक आहे, असं नाही कधी. इतकं वागणूक तुम्ही बेकार देऊ नका, त्याचा अंत बघू नका मराठी समाजाचा. तुम्ही कधी ना कधीतरी ह्याला म्हणजे कसं आहे, अंत बघितलं तर त्याचा अतिरेक होईल. फक्त तेवढं तुम्ही हे करू नका, मराठ्याला भाग पाडू नका आणि आरक्षण आम्हाला मिळू द्या.
साधारणतः बघायचं गेलं तर साधारणतः 30-40 वर्षापासून ह्यो लढा चालू आहे.
अहो 30-40 वर्षापासून अख्खी तिसरी पिढी आता आमची, आमचे वडील, आम्ही आता आमचं वय 60 होत आलंय, आता आमची मुलं सफर झाली, माझी मुलं पासआउट झाली, म्हणजे चौथी पिढी सुरू होईल हो आता. इतका अन्याय नका करू तुम्ही.
ज्याची क्षमता आहे त्याला न निवडल्याच्या नंतर मुलांचा आता काल परवा एक बातमी आली की साधारणतः आपल्यापेक्षा कमी मार्क असताना चुकीचं पाऊल उचललं.
नाही, ते चुकीचं आहे हो. मराठी समाजाला तुम्ही असं इतकं दुबळं समजू नका. कसं आहे, अंत बघू नका, नाही तर काय मग छत्रपती म्हणजे कसं होणार आहे, एखादं जन्मणारा छत्रपती मग सगळी वाट लागेल सगळी.
नाही, साधारणतः
अख्ख्या देशाचं म्हणजे कसं होतंय, अजिबात अंत बघू नका तुम्ही त्यांचं.
248, 288 जागा, साधारणतः 140 160च्या आसपास मराठा आमदार आहेत, तरीही मुख्यमंत्री जर सिरियस घेत नसेल तर ह्याचा अर्थ काय काढायचा?
नाही नाही, ही जी आमदार खासदार आहेत ना, ह्यांनी अक्षरशः बांगड्या भरा, तुम्ही बांगड्या भरा. तुम्हाला जर मराठी समाजाचं काही हित नाही ना, अहो कुठपर्यंत तुमचं आयुष्य गेलं तुमच्या पिढ्याचं, तुमचीच घरं भरताय तुम्ही. काहीतरी विचार करा मराठी समाजाचा, असं नका करू तुम्ही. सगळी हिंदू बांधव आहेत आपले, मराठी समाज इतकं मोठं मन नाही कोणाचं, तुम्ही त्याला वेठीस धरू नका. एवढीच एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता जरांगे पाटील जे साधारणतः 42-43 वर्षाचा माणूस, असं काय की समाजाने त्यांच्यावर एवढा विश्वास दाखवलाय?
अहो तो माणूस असा आहे, निरागस माणूस आहे हो. या माणसाचं वैयक्तिक काही नाही, पण म्हणतात ना एखादा छत्रपती घराला जन्माला येतो तसं ते जरांगे पाटलांचं आहे. बिचारे ते जन्माला आले, एक सामान्य कुटुंबात जन्माला आले, मराठ्याच्या कुटुंबात जन्माला आले, पण त्यांचं आज वास्तव बघितलं तर त्यांचं फिगर बघितली तर तो अतिशय साधा माणूस, घरदार नाही, काय नाही, काय नाही. तो माणूस आपल्यासाठी रात्रंदिवस समाजासाठी झटतोय. घरावर तुळशीपत्र ठेवून अक्षरशः तो उपाशी राहतोय, उपासनं करतोय. इतका अंत बघू नका. त्यांचं जर काही कमी जास्त झालं तर मराठी समाज, इतर समाज कधी तुम्हाला म्हणजे कधीही माफ करणार नाही, एवढीच तुम्ही समजून घ्या.
नाही नाही, आता आम्ही आल्यापासून बघतोय की इथं ही तुम्ही इथं अन्न पुरवठा तयार करून मुंबईला पाठवायची वेळ कशामुळे आली आहे? म्हणजे
कशामुळे आली? अहो तुम्ही ही सरकार तर इतकं गलिच्छ आहे, अक्षरशः तुम्हाला सांगतो, मराठ्यांना तुम्ही इतकं साधं नका समजू. प्रॉपर्टी नसेल, म्हणजे काय नसेल मराठ्याकडे, पण मन लय मोठं आहे त्याचं. असं तुम्ही म्हणजे इतक्या इतक्या तुच्छ नजरेने मराठ्याला बघू नका तुम्ही. आजपर्यंतचा इतिहास बघितलाय, मराठी समाजाने किती शांततेत केलं मोर्चे आजपर्यंत, रेकॉर्ड ब्रेक, जगाने त्यांची दखल घेतली. तुम्ही म्हणजे तुम्हाला म्हणजे अक्षरशः तुम्ही त्यांना खाण्यापासून वंचित ठेवता. तुम्ही असल्या घाणेरडं ठरेल राजकारण जातंय. तुम्ही तिथं जेवायला त्यांची व्यवस्था करत नाही, लाईटी बंद करताय, ट्रॅव्हलिंगची व्यवस्था त्यांची हे करताय. म्हणजे इतकं नका ना तुम्ही समजू मराठ्याला. पाणी बंद करणे इतपत, हॉटेल बंद करण्यात म्हणजे काय तुमचे विचार?
मराठा म्हटलं ना की शेतकरी म्हणून बघितलं जातं, आणि ज्या शेतकऱ्याच्या दारात अगदी कुणी आला तर अक्षरशः बिगर पाण्याने न जाणार मराठा समाज.
अहो शेतकरी कुटुंब जेवायला असलं, एखादा माग म्हणजे मागायला जर माणूस आला त्यांच्या दारात तर ती त्यांना दोन घास देतो. शेतकऱ्यासारखा दिलदार माणूस कोण नाही जगाच्या पाठी पोशिंदा. शेतकरी इतकं मनाचा मोठेपणा कोणाकडेच नाही.
तोच हक्कासाठी मुंबईमध्ये गेल्यानंतर ह्यांनी जी वेळ आणली आहे.
तुम्ही असं इतकं ही वाईट इतकं वाईट वाटतं ना. तुम्ही मराठ्यांचे कोण आमदार असतील, खासदार असतील, त्यांना थोडंसं तरी शरम वाटू द्या. मराठ्याच्या जन्माशी पोटाला आलाय तुम्ही मराठ्याच्या, असं नका वागणूक देऊ तुम्ही. मराठी काहीतरी इतिहास घडवा आणि स्वतःची घरं नका भरू, कृपया करून. जनतेचा विचार करा, हिंदूंचा विचार करा.
ओके. आता परवा आरक्षणाच्या निमित्ताने प्रत्येकजण आपापले योगदान देतोय. तुम्हीही आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सांगतोय की शिक्षणाच्या बाबतीत किंवा इतर बाबतीत गरज आहे. तर आता तुम्ही बी तुमचीही मुलं त्या क्षेत्रात जात आहेत, तुम्ही काय बघताय नक्की?
अहो, काय बघतोय ना, एवढे सगळे चांगले मार्क असताना एवढे फी भरावे लागतात. म्हणजे हाच विषय महत्त्वाचा आहे की आपल्याला दुसरं काय नको आहे. जो ओपन समाज जो आहे, मराठा समाज आहे, त्यालाच का अशी वेगळी वागणूक? आम्ही परवा मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर तिथली परिस्थिती पाहिली. तुम्ही हॉटेल बंद करताय, पण 25-25 किलोमीटरपर्यंत तुम्हाला पाण्याची व्यवस्था सुद्धा तुम्ही केली नाही.
शासनाने जर आरक्षणाचा नाही विचार केला तर त्याच्या पुढची भूमिका काय असू शकते?
उद्रेक होईल आता.
उद्रेक.
उद्रेक होणार आहे, 100% उद्रेक होणार. काही होऊ शकतो, उद्रेक होणार. आणि आता घेतल्याशिवाय माघार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
काही झालं तरी.
काही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय माघार हो.
श्री राहुल जगताप आहेत आपल्याबरोबर, शैक्षणिक क्षेत्रात आहे. तुम्हाला तुमच्या वर्गात येणारा प्रत्येक विद्यार्थी समान असतो, पण ती बाजूला ठेवून ज्यावेळेस तुम्ही एक मराठा समाजाचा माणूस म्हणून विचार करता किंवा तुमच्या फॅमिलीला येणाऱ्या अडचणीत, त्या जे जरांगे पाटलांनी आज जी मागणी केली, साधारणतः गेलं 10, 10, 15, 20 वर्ष झालं लढत्यात, तर त्या बाबतीत म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात असताना किती फरक पडतो विद्यार्थ्यांवरती?
भरपूर फरक पडतो, भरपूर फरक पडतो.
आणि हे जर आरक्षण मिळाल्याच्या नंतर जे सर्वसामान्य कुटुंबातले मराठी त्यांना नक्कीच शैक्षणिक क्षेत्रात पुढे जाता येणार आहे.
100% फायदा होईल सगळ्या क्षेत्रात, सगळ्या इंजिनिअरिंग क्षेत्र असू द्या, डॉक्टर असू द्या, MBA, BBA, BCA, agri, कुठल्याही क्षेत्र असू द्या, 100% बराच फरक पडणार.
त्यासाठी आरक्षण मिळणं गरजेचं आहे.
आरक्षण मिळणार.
आपल्याबरोबर संजय जगताप आहेत. भाऊसाहेब, तुम्ही सुद्धा परवा आरक्षणाला गेलता. खरंच तुम्हाला इतक्या आरक्षणाची गरज आहे असं वाटतं का हो?
आरक्षणाची गरज शिक्षण क्षेत्रात गेल्यानंतरच कळते. सर्व्हिसला लागायच्या म्हटलं तरी त्या गरजा त्या आरक्षणातच कळतात किती आरक्षण गरज आहे. परिस्थिती म्हणा, त्या परिस्थितीला जर बघितलं तर आरक्षण 100% मागच पाहिजे होतं. आपल्या राज्यकर्त्यांमुळं हा बेकार दिवस आले. आरक्षण ही काळाची गरज आहे.
नाही नाही, आता तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातली मुलं तुमची येतात आणि ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायचं म्हणून ते अभ्यास करतात आणि त्याच वेळेस पुढं ॲडमिशन जर नाही मिळालं चांगली मार्क मिळून तर त्यांची मानसिकता काय असते?
मानसिकता इतकी खचून जाते, पैशाची परिस्थिती नसती, शिक्षण मुलांची चांगल्या परिस्थितीत शिकण्याची त्याची जिद्द असते, परंतु त्या आरक्षणामुळं जो 60 टक्क्यातला पोरगा आमचा 90 टक्क्यातला असून सुद्धा त्याचा उपयोग होत नाही आणि 60 टक्क्यातला आमच्या पुढे जातोय, त्यांना आरक्षण आहे, आम्हाला आरक्षण नसल्यामुळं आमचं 90% पडून सुद्धा आम्हाला त्याचा फायदा होत नाही.
बरोबर आहे. हो.
बऱ्याच क्षेत्रात अशा पद्धतीने होतंय.
आता जे आता ह्या एवढ्या ह्याच्यात तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे?
मुख्यमंत्र्याकडून असे किती मुख्यमंत्री झाले, एकाने सुद्धा आरक्षणाविषयी कुठल्या गंभीरतेने घेतलं नाही. हे तर आपलं राजकारण करतात आणि सर्वसामान्याचं त्यात वाटोळ व्हायला लागले.
असं म्हणलं जातं की तुम्ही फडणवीस ब्राह्मण आहे म्हणून तुम्ही मराठा समाज त्यांना टार्गेट करतोय, खरं आहे का खोटं आहे?
टार्गेट आतापर्यंत किती मुख्यमंत्री झाले, टार्गेट सगळ्यालाच केलं ना आम्ही. एकच परवणी साहेब म्हणूनच नाही केलं, इतर बी आहेत ना झाले, मराठा समाज झाले, इतर समाजाचे झाले, त्यांना बी आम्ही तीच मागणी केली.
सगळ्याच मुख्यमंत्री.
त्यांच्यापासून सुद्धा अजून काहीच मिळणार नाही. आता ह्यांना टार्गेट करायचा काय विषय येतो कुठं?
ह्यांना तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मराठा समाजाच्या मनात एक स्थान निर्माण करायला फडणवीसांना संधी आहे, त्यांनी आरक्षण द्यावं?
आता त्यांनी संधीचं सोनं केलं पाहिजे. आज त्यांचा तिथं वर्षावर जाऊन गुलाल उधळा, एवढी त्यांना मोठी संधी आली.
की आज जी टीका करतात म्हणतात की टार्गेट केलं जातं, तर तुम्हाला संधी दिली असं म्हणायचं?
टार्गेट नाही कोणाला केलं जात. टार्गेट करायचं तर आम्ही शिंदे मुख्यमंत्री होतच, त्याच्या मागे पाठीमागे बी बरेच मुख्यमंत्री झाले ना.
त्यांना बी तीच मागणी.
टार्गेट आम्ही काय सगळ्यालाच करतो. यांना टार्गेट करू वाटतं त्यांनी आरक्षण देऊन टाकावं,
एका खटक्यात विषय संपवून टाकावं.
संपवून टाकावं.
ओके, चल.